नमस्कार मित्रांनो, आज खूप महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला माहिती पण मिळेल की अमेरिका हा भारताचा मित्र आहे की छुपा शत्रू आहे. गेल्या अनेक दिवसाच्या ज्या घटना पाहिल्या तर भारतीय गोंधळून गेलेले आहेत, भारतीय राजकारणी सुद्धा गोंधळलेले आहेत. अर्थात आपले पंतप्रधान मोदी या सगळ्या गोष्टी खूप पद्धतशीरपणे हँडल करतात, त्याच्यामुळं ही सगळी जबाबदारी त्यांच्यावर सोपवलेलं चांगलं. पण आपल्याला एक चर्चा करायची आहे की बा अमेरिका नक्की कोण आहे, आपला भारताचा शत्रू आहे का मित्र आहे, नाही का? अमेरिका आणि भारत यांच्या मैत्रीत अगदी स्वातंत्र्य मिळाल्यापासून सतत चढ उतार झालेले आहे. अमेरिका गेल्या 10 वर्षामध्ये मित्र असल्याचे आपल्याला भासवतो, पण त्याची करणी मात्र नेहमी भारताच्या हिताविरुद्ध असते. आता मोदी अमेरिकेत गेले की जंगी स्वागत होतं, डोनाल्ड ट्रम्प त्यांची खुर्ची हलवून पुढं करतात, त्यांना भेटायला जातात, नाही का? जो बायडनसुद्धा स्वतः भेटायला गेले, तुमची फारच प्रसिद्धी आहे, तोंडावर सगळं कौतुक करतात. पण सध्याचे जे US president आहे डोनाल्ड ट्रम्प आणि मोदी मित्र आहेत असं ते दोघं एकमेक जगभर नेहमी सांगत असतात. पण डोनाल्ड ट्रम्प म्हणजे अमेरिकेच्या खुर्चीवर बसलेला माणूस, म्हणजे प्रेसिडेंट म्हणा, स्वतः वैयक्तिक नाही, अमेरिकेचा जो प्रेसिडेंट आहे त्यांना भारताची प्रगती कधीही नको असते. कारण भारत पूर्वीसारखा आज्ञाधारक राष्ट्र पाहिजे, अमेरिकेवर अवलंबून राहणारा राष्ट्र पाहिजे, अशी त्यांची नेहमी इच्छा असते. आणि ती कोणत्या देशाची असते की आपल्यावर समजा आता नेपाळ अवलंबून आहे, भूतान अवलंबून आहे, तर आपल्याला बरं वाटतं. तसंच अमेरिकेला सुद्धा आशिया खंडामधले सगळ्यात मोठं लोकशाही देश आपल्या आज्ञेत राहावा, त्यांनी आपल्यावर शस्त्रास्त्रासाठी टेक्नॉलॉजीसाठी अवलंबून पूर्वी होतो ना, आपण काही झाले की अमेरिकेला रिक्वेस्ट करायचं, आम्हाला क्रायोजेनिक इंजिन द्या, आम्हाला मिसाईल द्या, आम्हाला हे TV द्या, आम्हाला हे द्या, आणि मग ते अमेरिका भाव खात खात आपल्याला द्यायचं. गेल्या 10 वर्षामध्ये काय झालं की मोदींच्या प्रेरणेने भारत हे स्वावलंबी बनायला लागलं. आपण आपले विमानं बनवायला लागलो, आपण आपल्या बंदुका बनवायला लागलो, आपण आपले मिसाईल बनवलेले आहेत. त्याच्यामुळं अमेरिकेची शस्त्रास्त्र विक्री जी भारताला व्हायची ती कमी व्हायला लागलेली आहे. म्हणजे भारताकडून आपण जे मागवतो का मग काही बाईचं झालं तर आपण रशियाकडून घेतो, काही फ्रान्सकडून विमानं घेतली. <clears throat> अमेरिकेने बराच थयथयाट केला होता की तुम्ही S-400 प्रणाली घेता का म्हणे, तुम्ही फ्रान्सचे राफेल घेऊ नका, आमचे घ्या. पण भारताने जे राष्ट्राचा फायदा आहे त्याच्यासाठीच निर्णय घेतलेले आहेत.
आता अमेरिकेच्या सुरुवातीपासूनचं जर वर्तन पाहिलं ना, तर ते नेहमी संशयास्पद राहिलेलं आहे. 1965चं युद्ध, 1971चं युद्ध, 1999चं पाकिस्तानबरोबर झालेल्या तिन्ही युद्धामध्ये अमेरिकेने बोटचेपं धोरण, आपल्याला तोंडावर तर म्हणायचं तुमचं बरोबर आहे आणि पाकिस्तानला मदत करायचं, असं त्यांचं धोरण राहिलेलं आहे. याच्या अगोदरचे म्हणजे जे राष्ट्रपती होते जो बायडेन यांनी तर वरवर मैत्री आणि आतून तर कटकारस्थानं केले. मोदी पुन्हा निवडून येऊ नयेत म्हणून त्यांनी CIA मार्फत बरेच प्रयत्न केले असं म्हणतात सगळेजण. डोनाल्ड ट्रम्प निवडून आल्यावर त्यांनी सुरुवातीला भारताचे आवडणारे निर्णय त्यांनी घेतले. पाकिस्तानला, चीनला नावं ठेवले, त्यांची मदत बंद करू अशा घोषणा केल्या. पण वेळ आल्यावर मात्र त्यांची चाल मात्र वेगळी राहील. तुम्ही आत्ताचं आपलं जे ऑपरेशन सिंदूर प्रकरण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये त्यांनी पाकिस्तानला बरोबर मदत केलेली आहे. म्हणजे या लढाईच्या काळामध्ये IMFचा प्रश्न आला, भारताने सगळ्यांना सांगितलं तो अतिरेकी लोकांना मदत करणार आहे. IMFचं धोरण आहे की जे अतिरेकी देश आहे त्यांना ब्लॅकलिस्टला टाकतात, त्यांना मदत देत नाही. पण अमेरिकेने जाणीवपूर्वक कानाडोळा केला आणि त्यांना पाकिस्तानला त्यांनी अब्जावधी डॉलरचं कर्ज मंजूर केलं की त्याच्यामुळे त्यांना पुन्हा उभारी मिळाली. याच्याशिवाय पाकिस्तानला अमेरिकेने वैयक्तिक स्वतः मदत केलेली आहे. म्हणजे IMFचं कर्ज दिलं, स्वतःचं पण काही त्यांनी मदत त्यांना दिली. तिसरा जो आहे की पाकिस्तानच्या मंत्र्यांनी उघडपणे संसदेमध्ये सांगितले की आम्ही जे काही अतिरेकी कारवाई करत आहोत त्या सगळ्या अमेरिकेच्या सांगण्यावरूनच केलेल्या आहेत. अमेरिकेच्या सांगण्यावरून तर आम्ही हे पाप करत होतो असं उघड उघड त्यांनी सांगितलं की आम्ही मनाने काही करत नव्हतो, अमेरिकेचे जे आम्हाला सहाय्य व्हायचं ते सांगायचे असं करा ते कर. त्याच्यामुळं आता जो पहलगामचा हल्ला झाला त्याच्यामध्ये अमेरिकेच्या CIAचा हात आहे का हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपल्याला त्याच्याद्वारे आपण चौकशी करत आहोत. प्रश्न कसा आहे की मोदी सत्तेवर आल्यानंतर म्हणजे आपल्या शत्रू चीन म्हणा, पाकिस्तान म्हणा, यांना दहशत होती, त्याच्यामुळे कारवाई थांबल्या होत्या. त्याच्यामुळे मोदींची प्रसिद्धी वाढली. मोदी आल्यानंतर अतिरेकी कारवाई थांबल्या. आपल्या काही भारतातल्या <clears throat> पक्षांना सुद्धा ते खटकत होतं की याच्यावर मोदींची प्रसिद्धी, मग काहीतरी करून कारवाई झाली पाहिजे अतिरेकी. पुन्हा पहलगामचा हल्ला झालेला आहे की ज्याच्यामुळे बा तुमच्या काळातही मोठा हल्ला झालेला आहे. पण पूर्वी जसं नुसतं कडक निषेध, अति कडक निषेध असं जे खलिते जायचे त्याच्याऐवजी मोदी सरळ मिसाईल टाकतात. 3 वेळा आपण पहा, एकदा एअर स्ट्राईक केला नाही का, एकदा डायरेक्ट हल्ला केला आणि आता तिसऱ्यांदा आपण ऑपरेशन सिंधू केलं. तिन्ही वेळेस पाकिस्तानला मोठा दणका आपण दिलेला आहे. पण या कारवाया अमेरिकेच्या इशाऱ्यावरून होतात का हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
चौथा प्रश्न आहे, भारताच्या अमेरिके अतिरेकी यादी जी भारताने केलेली आहे त्यातल्या काही लोकांना एवढ्याच मध्ये म्हणजे काल परवा सरकारमध्ये अमेरिकन सरकारने सरकारमध्ये स्थान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन मुस्लिम आहेत की जे भारतामध्ये अतिरेकी करण्यात त्यांचा हात होता असं सिद्ध झालेलं आहे. भारताला जो आपला जुना मित्र आहे रशियापासून तोडण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला की तुम्ही S-400 घेतले तर आम्ही तुमच्यावर बंधन आणू, तुम्ही रशियाकडून तेल घेतले तर आम्ही तुमच्यावर बंधन आणू, अशा बऱ्याच धमक्या आपल्याला दिल्या. पण आपल्या मोदी खंबीर असल्यामुळे त्यांनी त्याला भीक घातली नाही. आम्ही रशियाकडून आम्हाला स्वस्तात तेल मिळतं, आमच्या देशाचा फायदा आम्ही घेणार, आम्हाला S-400 प्रणाली पाहिजे घेणार. त्यावेळेस सुद्धा आपल्या संसदेमध्ये मोठा गोंधळ झाला, भ्रष्टाचार झाला, राफेलच्या वेळेस आरडाओरडा झाला. म्हणजे भारताच्या हिताच्या दृष्टीने आपण काहीही सरकारने निर्णय घेतले की परदेशातले आणि इथले हे सगळेच लोक कारणीभूत. तुम्ही मध्ये पाहिलं असेल की काय होतं की देश मोठा होतो तो उद्योगधंद्यामुळे होतो. मग भारतामध्ये अडाणी, अंबानी, महेंद्र, टाटा असे मोठाले ग्रुप आहेत की ज्यांच्या अनेक कारखाने काढल्या करोडो लोकांना रोजगार मिळतो, भारताची प्रगती होते. आता भारताचे अनेक शस्त्रास्त्र जे आहेत ते महेंद्र टाटांनी सुरू केलेले आहेत. आधी अडाणींनी ग्रीन एनर्जीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार सुरू केला. मग त्यांच्या लक्षात आलं की भारतामध्ये ग्रीन एनर्जी वाढली आणि पेट्रोलचा त्यांचा खप कमी झाला तर ते कोणावर अवलंबून राहणार, ते स्वावलंबी होती. तर त्यांनी अडाणीला ते हिंडेनबर्ग मार्फत बदनाम करण्याचा पण प्रयत्न झाला. आता हिंडेनबर्ग ही अमेरिकन कंपनी होती, मग ती सरकारच्या विरोधात जाऊन करेल का असा एक प्रश्न होता. तो जो बायडन सरकारचा त्याला पाठिंबा होता त्या काळात. आता हिंडेनबर्ग बंद करून पळून गेला तो माणूस. काही भारताचा आयात कर वाढवला, म्हणजे भारताला आपण मित्र मानायचं आणि भारतीय वस्तूवर आयात कर वाढवायचा हे अमेरिकेचं धोरण राहिलेलं आहे. काही भारतीय कंपन्यांवर तुम्ही रशियाला साहित्य पुरवता या कारणाखाली त्यांच्यावर बंधन आणलेले आहेत. जो बायडन सरकारच्या काळामध्ये बांगलादेशमध्ये सत्ता परिवर्तन झालं, कारण तिथल्या ज्या पंतप्रधान होत्या शेख हसीना वाजिद या भारताला फार होत्या, नेहमी भारताच्या बाजूने त्यांचे काय अमेरिकन त्यांना एक बेट मागितलं ते त्यांनी भारताच्या विरोधात जाईल म्हणून त्यांनी नकार दिला आणि अमेरिकेने चिडून म्हणजे CIAच्या मार्फत त्यांचं सरकार उलथवलं, त्यांना भारतामध्ये आश्रय घ्यावा लागला आणि तिथं भारत विरोधी जो मोहम्मद युनुस आहे त्याला आणून बसवलं. आता हे जे आहे हे करण्यामागं अमेरिकेचा हेतू काय आहे, तर भारताला त्रास व्हावा, भारताचं लक्ष चलबिचल व्हावं. दोन पहिले बांगलादेशी लोक आपल्याला लढाई होईल अशी भीती वाटत नव्हती. आता पाकिस्तान, बांगलादेश, चीन तीन ठिकाणी आपल्याला आघाडी उघडावी लागू शकतं. चीन विरुद्ध वापर करण्यासाठी भारताची अमेरिकेला गरज आहे, म्हणून भारताची मैत्री आहे असं ते सांगतात, पण त्यांना भारत मोठा झालेला नको आहे. अमेरिकेचं नेहमीच एक चूक काय होते, तर ते भारत आणि पाकिस्तानला एकाच तराजूमध्ये मोजतात, दोघं सारखेच आहेत. पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांशी त्यांचे डायरेक्ट संबंध असतात. आता युद्ध थांबवण्याबद्दल कोणाला त्यांनी फोन केला? हा त्यांचा जो आसिम मुनीर आहे सेनाध्यक्ष, त्याला केला. आपल्याकडे असं चाललं असतं का? नाही ना. म्हणजे पाकिस्तानी लष्कर जे काही कार्य करतं त्याच्यावर अमेरिकेचा दबाव असतो, म्हणजे त्यांच्या आज्ञेवरून ते करतात किंवा आज्ञेवरून ते थांबतात. म्हणजे त्यांनी जर अमेरिकेत मनात आणलं असतं तर अतिरेकी कारवाया केव्हाच बंद होऊ शकल्या असत्या, की तुम्ही जर परत भारतात कारवाई झाली तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू, असं अमेरिकेने दम द्यायचा अवकाश पाकिस्तान लष्कर थांबलं असतं. कारण पाकिस्तान पूर्णपणे शस्त्रास्त्र वगैरे सगळं अमेरिकेवर अवलंबून आहे. अमेरिका चीन जे भीक टाकतील त्याच्यावर त्यांचं सैन्य पोसलं जातं. पण अमेरिकेने तसा कोणताही प्रयत्न केलेला नाही की भारतातल्या अतिरेकी थांबाव्या. फक्त निषेध करायचा, हे झालं वाईट झालं, म्हणजे करायला सांगायचं त्यांनीच आणि करायचं परत निषेध करायला त्यांनीच. तर भारत प्रबळ शक्ती बनू नये, शस्त्रास्त्रासाठी कायम भारत अमेरिकेवर अवलंबून राहावा अशी त्यांची कायम इच्छा असते. पूर्वी तुम्ही परवा डोनाल्ड ट्रम्पचं तुम्ही हे ऐकलं असेल की आमचं ऐकलं नाही तर आम्ही व्यापार बंद करू तुमच्याशी, अशी मी धमकी दिली म्हणून भारत पाकिस्तान दोघं शस्त्रसंधीला तयार झाल्या. म्हणजे तो प्रत्येक देशाला व्यापाराच्या दृष्टीने विकत घ्यायला पाहतो. भारत इतका काही असं लेचापेचा देश नाही आहे की अमेरिकेशी व्यापार बंद झाला म्हणजे भारत हवालदिल झाला. एक व्यावहारिक दृष्टिकोनातून आपण पाहतो की आपलं नुकसान होऊ नये, पण अमेरिकेने समजा टोटल व्यापार बंद केला तर त्यांचं पण नुकसान आहे, त्यांचा माल आपोआप बंद होतो, नाही का. अमेरिकेमध्ये आज लाखो इंजिनियरच्या जीवावर तर तिथल्या कंपन्या चालतात आहे, नाही का. उद्या भारताने सगळ्या भारतीयांना परत बोलवलं तर अमेरिकेतल्या कंपन्या वसाड होऊन जातील.
त्याच्यामुळं पाकिस्तानसारखा शेपूट हलवणारा देश त्यांना हवा आहे. भारतासारखा स्वावलंबी स्वाभिमानी देश त्यांना कधी आवडत नाही. त्याच्यामुळे ते वरवर वरवर मैत्री मैत्री म्हणतात, पण त्यांना भारताची प्रगती ही कोवळात खूप. मग तो कोणता प्रेसिडेंट, मी वैयक्तिक नाव घेत नाही, कारण त्या खुर्चीवर बसला की त्या माणसाला त्या अमेरिकेचं हित पाहायला हे त्यांचे जे अधिकारी असतात ते सांगतात, साहेब तुम्ही फार मैत्री करू नका, आपल्याला भारत दुर्बळच पाहिजे, तुम्ही त्यांना विमानं देऊ नका, त्यांना टेक्नॉलॉजी देऊ नका. पण मोदी आल्यापासून ते कोणाला भीक घालत नाहीत, आम्ही आमचंच तयार करतो. आणि क्रायोजेनिक इंजिन देत नव्हतं, कितीतरी वर्ष आपला प्रोग्राम अंतराळाचा थांबला होता, आता जोरदार चालला. तर ही जी प्रगती आहे ती जर मोदी राहिले तर अजून खूप जोरात चालेल आणि काही वर्षातच भारत प्रबळ होईल, पण आपल्याला ऐकणार नाही ही भीती त्यांना असल्यामुळं त्यांना मोदींना सत्तेवरून खाली खेचायचं आहे. बांगलादेशसारखा काही प्रयत्न होईल का याची ती चाचपणी करतात, पाकिस्तानला उचकवण्याचा प्रयत्न करतात, चीनही त्यांना मदत करतो आणि आता बांगलादेशसुद्धा चीनच्या इशाऱ्यावर नाचायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला तीन आघाड्यांवर करायचं, मग आपण एकाच वेळेस तिघांशी लढू शकत नाही. त्याच्यामुळं खूप बुद्धिमत्तेने, कौशल्याने डोकं चालवून या तिघांना नेस्तनाबूत करायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आपल्या सरकारच्या मागं उभं राहिलं पाहिजे. ते जे निर्णय, ते कोणते सरकार असो, जे सरकार असेल त्याचा निर्णय आपण घेतला पाहिजे. आपण अमेरिकी प्रशासनाला नावं ठेवतो, डोनाल्ड ट्रम्पला नावं नाही ठेवत आहे. अमेरिकन जे प्रशासन आहे ते खरं कारवाई करत असतं. डोनाल्ड ट्रम्पच्या मनात किती प्रेम असलं तरी ते त्यांना तसं वागू देत नाही, हा प्रश्न आहे. त्याच्यामुळं अमेरिका आपला शत्रू आहे का मित्र आहे याचं उत्तर आता येणारा काळच काही दिवसामध्ये आपल्याला देईल की ते आपल्याला खरंच मदत करतात आहे का आपल्या विरोधात काही कारवाई करण्याचा प्रयत्न करतात आहे. अर्थात सरकारकडे याची माहिती आपोआप येते आणि सरकार त्यांना योग्य दिशेने पावलं टाकेल अशी आपल्याला खात्री आहे. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना पाठवा आणि तुमचे आशीर्वाद सदैव पाठीशी राहतात.